नमस्कार. आज एक व्हॉट्सअप टिप केवळ तुमच्या माहितीसाठी सांगणार आहे. या व्हॉट्सअप टिपचं टायटल आहे, हे तुम्हाला माहीत आहे काय? कोणत्याही दुसऱ्या ॲपच्या मदतीशिवाय व्हॉट्सॲपमध्ये एखाद्या इमेज किंवा फोटोच्या सहाय्याने व्हाट्सअप वापरकर्ता स्वतःचे असे स्टिकर बनवू शकतो आणि पोस्ट करू शकतो. व्हॉट्सॲपमध्ये युजर्सना स्वतःचे असे अगदी फोटो आणि रंगीत टेक्स्ट मजकूर, इमोजी सहित स्टिकर बनविता येतात. हे आपणास माहीत आहे काय? अर्थात हे स्टिकर बनवताना एक महत्त्वाची सूचनाही द्यावी लागेल की स्टिकरसाठी इमेज किंवा फोटोचा वापर करताना गैरवापर टाळण्यासाठी प्रायव्हसीची काळजी घेणे अत्यावश्यक आहे, हे लक्षात ठेवा. आता हे स्टिकर्स बनवायचे कसे ते आपण प्रत्यक्ष फोनवरच पाहू. आता खालील टायपिंग विंडोच्या शेजारी इमोजीची खूण दिसत आहे डाव्या बाजूला, त्याच्यावर मी क्लिक करतोय. समोर मला इमोजी खिडकी विंडो ओपन झालेली दिसते. सुरुवातीला इमोजी, त्यानंतर GIF म्हणजे गिफ्ट्स दिसतात. गिफ्ट्स नंतर अवतार दिसतं. अवतारमध्ये वेगवेगळे अवतार आपण तयार करू शकतो, ते नंतर आपण पाहू. आणि सगळ्यात शेवटचा चौथा ऑप्शन म्हणजे स्टिकर होय. या स्टिकर ऑप्शनमध्ये तुम्हाला क्रिएट हे फीचर दिसत नसेल तर तुम्हाला व्हाट्सअप तुमचे अपडेट करावे लागेल, हे लक्षात ठेवावे. आता मी क्रिएट या सगळ्यात डाव्या बाजूच्या हिरव्या रंगाच्या गोलावर क्लिक करतो, म्हणजे माझी गॅलरी ओपन होईल व त्या गॅलरीमधनं एक फोटो सिलेक्ट करतो. आता स्क्रीनवर तुम्हाला एक घोड्याचा म्हणजे हॉर्सचा फोटो दिसत आहे. हा फोटो च्या शेजारीच मी काही टेक्स्ट मजकूरही लिहू शकतो. त्यासाठी वरील बाजूच्या टी या ऑप्शनवर, आता टीवर क्लिक केल्यानंतर तिथं ॲड टेक्स्ट असं दिसत आहे व आपले कीपॅड ओपन झालेले दिसून येईल. मी त्या ॲड टेक्स्टच्या तिथं क्लिक करत आहे आणि काही टाईप करत आहे.
गुड डे असे मी टाईप केलेलं आहे. आता या गुड डेचा वेगवेगळ्या आकाराचा बदल करण्यासाठी मी वरील ए या शब्दावर खूण करून वेगवेगळ्या प्रकारचे टेक्स्ट दिसत बघतो. त्यानंतर शेजारच्या कलर पॅडवर खूण करून त्याचे रंग बदलू शकतो आणि हे झाल्यावर हे गुड डे हे लहान मोठंही करू शकतो. आता यामध्ये मी त्यासाठी इमोजीवर मी खूण केलेली आहे आणि त्यातनं इमोजी सिलेक्ट करतो. आता हा इमोजी इथं आलेला आहे, त्याला मी मोठा करत आहे. आता हा स्टिकर तयार झालेला त्याचं तो कशा स्वरूपाचा आहे ते खाली दिसत आहे. तो खालच्या उजव्या बाजूच्या हिरव्या बाणावर क्लिक करून मी पोस्ट करत आहे. हा स्टिकर तुम्हाला इथं दिसत आहे. धन्यवाद. अशा प्रकारे आपणाला आपला स्वतःचा स्टिकर बनवता येत असतो.